नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे विशालतीर्थ यात्रा थाटामाटात तसेच मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील दोस्ती ग्रुप बाजारपेठ हुपरी यांच्या वतीने आज विशालतीर्थ यात्रा मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. दोस्ती ग्रुपच्या वतीने पारंपरिक पद्धतीने आई अंबाबाईच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. तसेच नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई करून येणाऱ्या भाविकांचे स्वागत करण्यात आले. विविध ऐतिहासिक देखावे उभारून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडातील घटनांना उजाळा देण्यात आला होता. विशेष आकर्षण म्हणजे राजांनी वसईच्या माऊलीचा केलेला सन्मानाचा देखावा यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. परिसरातील शेकडो माता भगिनींची खणा नारळाने ओटी भरून सन्मान करण्यात आला. यावेळी दोस्ती ग्रुपचे सचिन बेडगे, सूरज कदम, पिंटू वाघे, ऋत्विक माळी, प्रतीक निंबाळकर, प्रमोद जाधव, तुषार इंगळे, अनिरुद्ध भोसले, उदय गणमळे, संतोष उपाध्ये, बंडू कुंभार, गणेश कांबळे, सतीश वर्तक, यश भोसले, आराध्य बेडगे, यश वाघे, रोहित नाकील, अनुराग रणदिवे, सार्थक ऐनापुरे, हेमंत एकांडे, सतीश भोजे, अनिल नवाळे, अतुल नवाळे तसेच भाविक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.